नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Puja Tasty Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण घरगुती हिवाळा सुरू झालेला आहे, तर हिवाळ्यामध्ये खूप जणांचे खूप केस गळत असतील, तर ते घरच्या घरी केस गळती कशी थांबवायची ते तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. हे जर तुम्ही उपाय करून पाहिले तर नक्कीच तुम्हाला फरक पडेल. तर केस गळती का होते, मुख्य त्याची कारणं काय आहेत ते तुम्हाला अगोदर सांगते. एकतर पोषणाची कमतरता, दोन हार्मोनल्स बदल किंवा स्ट्रेस आणि चुकीच्या सवयी, गरम पाण्याने अतिगरम पाण्याने केस धुणे किंवा जास्त केमिकलयुक्त शॅम्पू प्रोडक्ट्स वापरणे. तर आता घरच्या घरी केस गळती कशी थांबवायची तर ते तुम्हाला सांगते. एक मोठा कांदा घ्यायचा, त्याचा रस मिक्सरमधून तो कांदा बारीक करून त्याचा रस काढून घ्यायचा, गाळून घ्यायचं चाळणीमध्ये. त्यामध्ये एक चमचा नारळाचं तेल आणि जर तुमच्याकडे कडुलिंबाचं तेल असेल तेही टाकायचं, जर नसेल तर काहीच हरकत नाही. कांद्याच्या जो कांदा आपण त्याचं बारीक करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये एक चमचा नारळाचं तेल टाकायचं, ते कोमट करायचं आणि केसाच्या मुळांशी मसाज करायची आणि ते तसंच तीस मिनटं ठेवायचं आणि तीस मिनटानंतर तुम्ही ते धुवून टाकू शकता. ते धुताना ते धुतल्यानंतर तुम्ही शिकाकाई किंवा रिठा रिठा जर असेल तर तुम्ही याने नंतर केस धुवायचे. फायदा काय होतो की कांदा सल्फरयुक्त असल्याने केसांच्या वाढीस मदत करतो. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. आठवड्यातून हा उपाय तुम्ही दोनदा करा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि असेच छान छान माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.